जास्त पाऊस पडला की पूर येऊन नगर शहरातील नदीच्या आजूबाजूच्या सखल वस्त्यांमध्ये पाणी शिरणे हे दरवर्षीच्या पावसाळ्यात नियमित झालेले. सीना नदीला आता पाणी पोटात साठवून ठेवण्याचं भाग्य लाभणार आहे. तसेच भिंगार नाल्याचाही चेहरा उजळणार आहे. सीना नदीच्या पूररेषेची फेरआखणी करण्याची आमदार sangramjagtap यांची मागणी रुंदीकरण व खोलीकरण केल्याशिवाय करता येत नव्हती. तेव्हा आमदार जगताप यांनी त्यासाठी लागणाऱ्या निधीकरिता पाठपुरावा केला व त्या पाठपुराव्याला यश येऊन राज्य शासनाच्या पंधराव्या वित्त आयोगातून आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन योजनेअंतर्गत वीस कोटी सहासष्ट रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तसे पत्र ahmednagar महापालिकेला ऐन नवरात्रीच्या प्रारंभीच प्राप्त झालंय. नगर शहराच्या सीमेला लागून सीना नदी वाहते. नगर शहराभोवती तिची लांबी सुमारे चौदा किलोमीटर आहे. परंतु सीना नदीच्या काठाने मानवी वस्त्या वाढत गेल्या. तसेच नदीकाठच्या जमीनधारकांनी अतिक्रमणही केलं आणि नदीचं पात्र आकसत गेलं. त्यातून नदीला एखाद्या ओढ्याचं स्वरूप प्राप्त झालं. सीना नदीला पूर येणं ही तशी औचित्याची बाब. एक तर नगर जिल्ह्यात एखाद्या वर्षच पावसाची कृपा असते. नेहमीच अवर्षणच असते. कधीतरी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला की सीना नदीला पूर येतो. पाऊस जास्त झाला की आजूबाजूच्या वस्त्यांमध्ये पाणी शिरते व तेथील रहिवाशांची त्रेधा तिरपीट उडते. यंदाच्या पावसाळ्यातही तशी परिस्थिती उद्भवली होती. वारंवार होणारी ही स्थिती व नागरिकांचे हाल टाळण्यासाठी सीना नदीची पूररेषा आखून नियोजन करणं आवश्यक होतं. त्यासाठी आमदार sangramjagtap यांनी नगर महापालिका व जिल्हाधिकारी यांच्यासह दोन हजार तेवीसमध्ये संयुक्त बैठक घेतली होती. त्या बैठकीत सांगोपांग चर्चाही झाली. आमदार जगताप यांनी महसूल व वन विभागाच्या अंतर्गत आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभागाकडे याबाबत कैफियत मांडली. या विभागानं राज्याच्या जलसंपदा विभागाकडे याबाबत मत मागविले होते. जलसंपदा विभागानं पूररेषेची फेरआखणी करण्यासाठी काय करावे लागणार याबाबत सूचना केल्या. सीना नदीचे रुंदीकरण व खोलीकरण अगोदर करायला हवे, तरच पूररेषेची आखणी करता येईल असं या विभागानं सांगितलं. या नदीवर शहर व शहराजवळ असलेल्या पुलांच्या लांबी-रुंदीचं गणितही पाहणं गरजेचं आहे. सीना नदीची मूळ वाहनक्षमता पुनर्स्थापित करावयाची असल्यास नदीपात्रात साचलेला गाळ काढणे, अतिक्रमण काढणे गरजेचे आहे. काढलेला गाळ नदीकिनारी टाकून नगर शहराचं सुशोभीकरण करता येईल असं महापालिकेनं म्हटलं होतं. त्यावरून किनारी रस्ता, कोस्टल रोड तयार करता येऊ शकतो. त्यातून नदीचे मूळ पात्र पुनर्स्थापित होऊन त्या पात्रात पाऊस व अन्य पाण्याचा विसर्ग किती बसू शकतो हे लक्षात येईल. त्यासाठी महापालिकेच्या हद्दीतील दहा किलोमीटर लांब नदीचे खोलीकरण व रुंदीकरण होणं अत्यंत गरजेचं असल्याचं महापालिकेनं म्हटलं होतं. अशी शहराभोवतालची नदीची लांबी चौदा किलोमीटर आहे. या भागात तिची प्रस्तावित रुंदी वीस ते तीस मीटर व प्रस्तावित खोली चार मीटर आहे. पूर्व शून्य पॉईंट शून्य नऊ नऊ पॉईंट सत्तर किलोमीटर लांबीचं काम झालं असलं तरी उर्वरित पुरे करावयाचे आहे. नदीचे रुंदीकरण व खोलीकरणासंदर्भात प्रकल्प मूल्यमापन समिती, राज्य कार्यकारिणी समिती, राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, तांत्रिक मूल्यमापन समिती यांच्या बैठका झाल्या. दिल्लीतील आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या मार्गदर्शक सूचना आदींचा विचार करून पंधराव्या वित्त आयोगामार्फत आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन योजनेअंतर्गत सीना नदीचे खोलीकरण व रुंदीकरण तसेच भिंगार नाल्याचंही खोलीकरण व रुंदीकरण या कामांसाठी वीस कोटी सहासष्ट रुपये मंजूर करण्यात आलेत. Aamdar sangram jagtap यांनी वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून सीना नदी व भिंगार नाल्याचं भाग्य त्यामुळे उजळणार आहे.